नमस्कार मित्रांनो, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज 1 जानेवारी आपण आलो आहे श्री क्षेत्र गाणगापूर येथे. इथे संपूर्ण व्हिडिओ आपण तुम्हाला दाखवणार आहे आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी भूतबाधा व करणीबाधा कशी उतरवतात व देवाच्या आशीर्वादाने कशी उतरली जाते हे सुद्धा आपण ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, आपण आलो आहे कर्नाटक राज्यामधील गाणगापूर या गावामध्ये. इथे दत्त महाराजांचं एक मोठं मंदिर आहे. पाहू शकता मित्रांनो, आपण चाललो आहे संगम नदीला. पाहू शकता समोर नदी आहे आणि आज 1 जानेवारी 2026 वर्षातला पहिला दिवस. दत्त महाराजांच्या दर्शनासाठी भक्त भाविक खूप मोठ्या प्रमाणात आले आहेत. ही संगम नदी आहे. दत्त महाराजांचं दर्शन घेण्यापूर्वी या संगम नदीमध्ये स्नान करायचं, आंघोळ करायची व दत्त महाराजांच्या दर्शनासाठी जाण्यास सुरुवात करायची. पाहू शकता आपण आलो आहे आंघोळ करण्यासाठी. हे आहे संगम नदी. आता मित्रांनो, आपण नदीमध्ये स्नान करून दत्त महाराजांचं दर्शन घेण्यासाठी चाललो आहे. पाहू शकता मित्रांनो, इथे पारायण हॉल आहे. दत्त महाराजांचं मंदिर इथून 3 ते 4 किलोमीटर अंतरावर आहे. प्रथम इथे संगम नदीमध्ये येऊन आंघोळ करून दत्त महाराजांचं दर्शन घेण्यासाठी जावं लागतं. आंघोळ केल्यानंतर जे भक्त भाविक लोक ज्यांना कोणाला पारायण वाचायचं असेल ते या हॉलमध्ये जातात. पाहू शकता इथे पारायण हॉल आहे आणि हा मनातला इच्छा पूर्ण करणारा धागा आहे. चला आपण आतमध्ये जाऊन पाहूया पारायण हॉल. समोर पाहू शकता मित्रांनो, हे पारायण हॉल आहे. हे पहा, आज 1 जानेवारी नवीन वर्षाची सुरुवात भक्त भाविक लोक पारायण वाचून करत आहे. खूप मोठ्या संख्येने भक्त भाविक लोक श्री क्षेत्र गाणगापूर येथे दत्त महाराजांचं दर्शन घेण्यासाठी आले आहेत. पाहू शकता हा पारायण हॉल आहे आणि आतमध्ये पाहू शकता मोठं उंबराचं झाड आहे आणि आतमध्ये दर्शन घेण्यासाठी भक्त भाविक लोक चालले आहेत. पाहू शकता ही गर्दी आतमध्ये दर्शन घेण्यासाठी लागलेली आहे आणि या साईडला असं गोल आकाराचा पारायण हॉल आहे. दत्त मंदिर मार्ग इथे सुद्धा एक दत्त मंदिर आहे, ते सुद्धा एक प्रथम मंदिर म्हणून मानलं जातं. पाहू शकता आपण सध्याला पारायण हॉलमध्ये आहे. मित्रांनो, नवीन वर्षातला हा पहिला व्हिडिओ आहे आपला आणि आपण दत्त महाराजांच्या गावामध्ये श्री क्षेत्र गाणगापूर येथे आलो आहे आणि आपल्या नवीन वर्षातल्या पहिल्या व्हिडिओची सुरुवात आपण दत्त महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन करत आहे. पाहू शकता इथे मित्रांनो दिवे लावलेले आहेत आणि आतमध्ये भक्त भाविक लोक दर्शन घेण्यासाठी जात आहेत. दत्त महाराजांचा संपूर्ण दर्शन कसं घ्यायचं आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवणार आहे. प्रथम आपण नदीमध्ये गेलो, स्नान केली, त्यानंतर इथे पारायण हॉलमध्ये आलो. पाहू शकता मित्रांनो या साईडला सुद्धा भक्त पारायण वाचत आहेत आणि आपण आता चाललो आहे बाहेरच्या दिशेने. तर पाहू शकता मित्रांनो, हा असा पारायण हॉल आहे आणि इथे दत्त महाराजांचं उंबराचं झाड आहे. आपलं इथलं दर्शन झालेलं आहे. आता आपण पुढच्या दिशेने चाललो आहे. आपण सध्याला बाहेर पडत आहे, पाहू शकता. तर मित्रांनो, आपण बाहेर आलो आहे. पाहू शकता ह्या सुद्धा झाडाखाली असे धागे बांधलेले आहेत. मनातली इच्छा पूर्ण करण्यासाठी किंवा होण्यासाठी इथे लोक असा धागा बांधत आहेत. चला आपण चाललो आहे पुढच्या दिशेने. इथे एक भस्मचा मोठा डोंगर आहे, ते आपण तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. भस्माचा डोंगर म्हणून ओळखलं जाणारं इथे एक महत्त्वाचं ठिकाण आहे, ते सुद्धा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, हा नवीन वर्षातला पहिला व्हिडिओ आहे, पूर्ण पहा आणि तुम्हाला सुद्धा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण चाललो आहे आता दत्त महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. पाहू शकता या साईडला सुद्धा पारायणासाठी भक्त बसलेले आहेत. आज 1 जानेवारी नवीन वर्षातला पहिला दिवस, त्यानिमित्ताने तीर्थक्षेत्र गाणगापूर येथे भक्त भाविकांची खूप मोठी गर्दी झालेली आहे. इथे प्रसाद वाटत आहेत. पाहू शकता आपण प्रसाद घेतलेला आहे आणि पुढच्या दिशेने चाललो आहे. इथे दत्त महाराजांचं मुख्य स्थान आहे असं म्हटलं जातं. इथे सुद्धा जाऊन आपण दर्शन घेणार आहे. दत्त महाराजांचं दर्शन घेऊन पुढे एक डोंगर आहे, मोठा डोंगर आहे, भस्मचा डोंगर म्हणून ओळखला जातो, तिथे सुद्धा आपण जाणार आहे.
ಮಧ್ಯವರ್ತಿಗಳ ಮುಖವಾಡಗಳು ತಮ್ಮ ಸಾಮಾನುಗಳ ಬಗ್ಗೆ ಜಾಗರೂಕರಾಗಿರಿ.
मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास pandharpur saty darshan YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. पाहू शकता इथे प्रसादाचं साहित्य मिळत आहे
ಭಕ್ತಾದಿಗಳು ಮೊದಲೇ ವೆಬ್ಸೈಟ್ ಮೂಲಕ ಪೂಜಾ ದರ್ಶನ ಮಾಡಬಹುದಾಗಿ ಸೃಷ್ಟಿಸುವ ಜಾಲದಿಂದ ವಂಚಿಸಬೇಡಿ.
आणि ह्या सुद्धा झाडाला धागे बांधलेले आहेत, दोरा बांधलेला आहे. आपण सध्याला चाललो आहे आणि दत्त महाराजांची इथे आरती आहे.
ದೇವಾಲಯದಲ್ಲಿ ಉಚಿತ ದರ್ಶನದ ಸಾಲು, ವಿಶೇಷ ದರ್ಶನದ ಸಾಲು, VIP ದರ್ಶನದ ಸಾಲು ಹಾಗೂ 65 ವರ್ಷಕ್ಕಿಂತ ಮೇಲ್ಪಟ್ಟವರಿಗಾಗಿ ದರ್ಶನದ ಸಾಲು, ಹೀಗೆ ನಾಲ್ಕು.
पाहू शकता बाहेरपर्यंत रांग लागलेली आहे. पाहूयात आतमध्ये कॅमेराला परवानगी मिळत आहे का. चला व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर पाहू शकता मित्रांनो, आतमध्ये आरती चालू आहे.
पाहू शकता मित्रांनो, आरती चालू झालेली आहे. पाहू शकता मित्रांनो, इथे अन्नछत्र आहे आणि या साईडला असं अन्नछत्र आहे आणि आपण प्रसाद घेण्यासाठी लाईनीत थांबलो आहे. प्रसाद खाऊन मग पुढच्या दिशेने आपण जाणार आहे. तर मित्रांनो, आपण चाललो आहे भस्माचा डोंगर पाहण्यासाठी. हे आपले मित्र आहेत पहा आणि आपली एक गाडी इथं लावलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगायचं राहूनच गेलं की आपण व्हिडिओ बनवण्यासाठी ही एक छोटीशी रिक्षा घेतलेली आहे, पाहू शकता. चला तर मग आता आपण चाललो आहे भस्माचा डोंगर पाहण्यासाठी. इथे राईट साईडला भस्माचा डोंगर आहे, पाहू शकता. आणि आपण त्या दिशेने चाललो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहा भस्माचा डोंगर इकडे. तर मित्रांनो, आपण चाललो आहे भस्माचा डोंगर पाहण्यासाठी. पाहू शकता भस्माचा डोंगर. इथे अशी छोटीशी कमान आहे, हे पहा. पाहू शकता इथे छोटी छोटीशी घरं, अगदी छान जुनी मातीची घरं आहेत. या साईडला आपण चाललो आहे भस्माचा डोंगर पाहण्यासाठी. पाहू शकता मित्रांनो, आपण चाललो आहे भस्माचा डोंगर पाहण्यासाठी.
वाटलं आपल्याला जायचं नाही करत.
पाहू शकता मित्रांनो, याच ठिकाणाला भस्माचा डोंगर असं म्हटलं जातात. असं लोक म्हणतात सुद्धा. पूर्वी इथे खूप मोठा डोंगर होता आणि भक्त भाविकांनी भस्म अशा पद्धतीत लावण्यासाठी, आपल्या कपाळी लावण्यासाठी किंवा कुणाला करणी बाणामती झाली असेल किंवा कुणाला बाहेरवासा झाला असेल तर हा भस्म लावल्याने ती बाधा निघून जाते असं सुद्धा म्हणतात. पाहू शकता इकडे सारे खड्डे पडले आहेत. एकेकाळी मोठा असा हा भस्माचा डोंगर होता.
पाहू शकता मित्रांनो, इथे असं छोटंसं दत्त मंदिर आहे आणि हा संपूर्ण असा परिसर भस्माचा डोंगर आहे. इथे तपस्या चालू आहे, पाहू शकता. नंतर आपण पुढच्या साईडनं दाखवणार आहे. हेच ते भस्माचा डोंगर ठिकाण. पाहू शकता मित्रांनो, इथे तपस्या चालू आहे आणि श्री परशुराम यज्ञभूमी हे ठिकाण आहे. इथे श्री परशुरामाची यज्ञभूमी आहे आणि इथे पाहू शकता समोर होम क्रिया चालू आहे, साधना चालू आहे. पाहू शकता मित्रांनो, इथे यज्ञभूमी आहे आणि इथे तपस्या चालू आहे. चला आपण पुढच्या दिशेने जाऊयात. अतिशय छान व सुंदर आध्यात्मिक ठिकाण आहे हे मित्रांनो. पूर्वी ते संपूर्ण असा मोठा भस्मचा डोंगर होता. भक्त भाविकांनी भस्म नेऊन पोखरून पोखरून हा डोंगर पूर्ण कमी केला. पाहू शकता मित्रांनो, हा परिसर संपूर्ण असा मोठा भस्मचा डोंगर म्हणून ओळखला जातो. श्री परशुरामांची यज्ञ भूमी आहे आणि तिथे यज्ञसुद्धा केलेला आहे आणि काही साधू संत महंत लोक पूजा अर्चना करत आहेत. पाहू शकता मित्रांनो, हा परिसर आता संपूर्ण असा भस्माचा डोंगर होता मोठा, पाहू शकता.
मित्रांनो, ही साधी सुधी माती नाही, ही पाहू शकता भस्म आहे. पाण्यामध्ये मिश्रण केल्यानंतर, मिक्स केल्यानंतर आणि कपाळाला लावल्यानंतर पांढरा कलर येतो आणि करणी बाधा किंवा बाहेरवासा भूतबाधा काय असेल तर हा भस्म नेऊन त्या व्यक्तीच्या कपाळाला किंवा शरीराला लावून ती बाधा काढतात व तात्काळ ती निगेटिव्ह एनर्जी निघून जाते असं सुद्धा म्हणतात. पाहू शकता मित्रांनो, आपण पाहिले श्री परशुराम मंदिर आहे तिथे आणि त्यांची यज्ञभूमी आहे. काही साधू संत लोक हवन करून तपस्या देखील करत आहेत आणि दर्शन घेऊन आल्यानंतर तिकडून इथे असे एकावर एक 5 दगडं मांडले जातात. पाहू शकता मित्रांनो, संपूर्ण असा भस्माचा डोंगर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे पुढच्या दिशेने. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास आपला चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्हाला असं वाटत असेल भूतबाधा करणीबाधा काय नसेल तर नक्की या मंदिरात दर्शनासाठी एकदा या. तर मित्रांनो, आपण आतमध्ये गेल्यानंतर थोडंसं गपचूप व्हिडिओ काढून तुम्हाला सत्य.